नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे डांगराची शाकभाजी. चला तर आपण आता शाकभाजीला सुरुवात करूया. मी डांगर मोठं मोठं जाड कापून घेतलेलं आहे. त्यानंतर मी खोबरं घेतलेलं आहे, खसखस आणि भिजलेली हरभऱ्याची डाळ, लसण, मिरची, जिरं, कढीपत्ता घेतलेला आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे आपल्याला सगळं मिक्सरमधून बारीक काढून घेऊया. हे आपल्याला कच्चंच फिरून घ्यायचं आहे. हा मसाला मी छानपैकी बारीक वाटण करून घेतलेला आहे, पाणी न टाकता. अशा प्रकारे याचं वाटण करून घेऊया. इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी दोन चम्मच मी तेल घातलेलं आहे. आता आपण मोहरी घालूया. मोहरी आता तडतडते आहे. आता आपण जिरं घालूया, कढीपत्ता, आता आपण मिक्सरमधून काढून घेतलेला आपला हा कच्चा मसाला न भाजता काढलेला आता यामध्ये आपण घालून परतून घेऊया. त्यामध्ये मिरची पावडर, कांदा मसाला, हळद याला छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपण हरभऱ्याची भिजलेली डाळ घालूया. त्यामध्ये आता आपण डांगर घेऊया. डांगराच्या भाजीला कोळं पण म्हटलं जातं. हे चवीनुसार मीठ छानपैकी मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया.
पाणी घालून छानपैकी मिक्स करून घेऊया. आता याला आपण दहा मिनिटं झाकून ठेवूया. छानपैकी भाजी शिजल्या जाईल. हे बघा, आपली डांगराची शाक भाजी छानपैकी झालेली आहे. कलर पण छान आलेला आहे, आपण बघू शकता.